समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार दत्तात्रय सपकाळ यांच्या मातोश्री सौ शांताबाई महादेव सपकाळ वय 76 यांचे रविवारी सकाळी अल्पशा आजाराने निधन झाले. यशवंतराव चव्हाण सोसायटीचे माजी उपाध्यक्ष महादेव सपकाळ यांच्या त्या पत्नी होत्या. तर देवराष्ट्रे तालुका कडेगाव येथील दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार दत्तात्रय सपकाळ व दिगंबर सपकाळ यांच्या त्या मातोश्री होत. त्यांच्या पश्चात पती, दोन मुले, एक मुलगी, सुना व नातवंडे असा परिवार आहे. देवराष्ट्र येथे त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी नातेवाईक, गावातील ग्रामस्थ, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांता काकींचे माहेर निमसोड तालुका खटाव हे होते. रक्षा विसर्जन बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता देवराष्ट्र येथे होणार आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.